धन्यवाद. जिल्हा पत्रकार संघ आणि बीड नगर परिषदेच्या वतीनं डॉक्टर भारत भूषणजी खंडाळे सर.
पुरस्काराचं हे तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षाच्या पुरस्काराचं विशेष आनंद आम्हाला यावर्षी होतो आहे. तो यासाठी की भावे साहेब महाराष्ट्रातील ज्येष्ठ पत्रकार आहेत, राजकीय समीक्षक आहेत आणि त्यांना यावर्षी पुरस्कार आम्ही जाहीर केला आणि ते आज या ठिकाणी लाल दिव्याच्या गाडीत आले. त्यामुळं बीड जिल्ह्यातल्या तमाम पत्रकारांचे डोळे आनंदाने भरून आले आणि म्हणून ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य पत्रकारितेसाठी अर्पण केलेलं आहे त्या भावे साहेबांना विलासराव देशमुख साहेबांनी राष्ट्रीय एकात्मता परिषदेवर कॅबिनेट जो दर्जा आहे त्यावर घेऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या मराठी पत्रकारांचा गौरव केला आहे असं आम्ही मानणारे आहोत.
गोपीनाथजी मुंडे साहेब, कारण ते सतत मित्र असतात, त्याचं एक उदाहरण चांगलं आहे. मी पुढे सांगेन. सर्व उपस्थित बंधू आणि भगिनी, मैत्री असावी या दोघांसारखी असावी. मागे देशमुख साहेबांनी सांगितलं की आता मुंडे साहेब तुम्ही दिल्लीला जा, तिथं चांगलं राहा. पण मुंडे साहेब एकटे चालले नाहीत, साहेबांना घेऊन चालले. काय दोस्ती आहे, काय मैत्री आहे. खरं तुम्ही दोघं वेगवेगळे कधी असता हेच आम्हाला समजत नाही. देशमुख साहेब आपण श्रद्धा सबुरी सांगितलेला आहे, घेतलेला आहे, पण मध्यंतरी मुंडे साहेबांनी सबुरी सोडून दिली होती, श्रद्धा जागेवर ठेवली होती. मध्यंतरी असं वाटलं की श्रद्धा बाजूला जाते का, पण श्रद्धा सबुरी जवळ ठेवली. आपल्या मैत्रित्वाचा तो चांगला लाभ आहे. खरं तर भावे साहेब आपण खूप चांगलं लिहिता. आपल्या मित्रांना, आपल्या जवळच्या, आपल्या पक्षाच्या लोकांना सुद्धा वठणी आणण्याचं काम आपण सतत करत राहता आणि हे करत असताना स्वतःच किती नुकसान होतं. खरं तर तुम्ही जर पत्रकारितेच्या बाजूला ठेवून त्याचा वापर स्वतःसाठी केला असता तर आज तुम्ही विधानसभेत किंवा वरती लोकसभेत किंवा राज्यसभेत पोहोचला असता. पण तुम्ही मला काय मिळणार नाही याच्यापेक्षा मला जे वाटतं ते लिहित राहिला, स्पष्ट वक्ते म्हणून तुम्ही लिहित राहिला तर हे छान. समाज सुधारला पाहिजे, समाजाची कामं झाली पाहिजे, नेत्यांनी चांगलं राहिलं पाहिजे, सगळ्यांना असं वाटतं. असे का लोक वाटतात? नेते का असं वागतात? पत्रकार सतत सांगतात की हे चांगलं वागत नाही. आता आम्ही का चांगले वागत नाही हे आम्हाला सुद्धा समजत नाही.
त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे की जसा समाज असेल तसं लोक आहे. मी शाळेत असताना नववीमध्ये माझ्याबरोबर एक मुलगा होता, शाळा सोडून दिली, अडचणी होत्या. आता शाळा सोडल्यानंतर लग्न झालं. तो कमी शिकलेला असल्यामुळे त्याला मुलगी कमी शिकलेली मिळाली. व्यवसाय चांगला झाला. एक दिवस त्याने सांगितलं की बायकोला सांगितलं, चल तुला आज मी पिक्चर दाखवतो. पिक्चर दाखवायसाठी आता ती तिला बरं वाटत होतं, त्या अडाणी ती पाचवी शिकलेली होती. जाताना थोडंसं तिला पार्लर वगैरे काही माहित नव्हतं, पण चांगली चापून चुकून साडी नेसून व्यवस्थित होऊन तेल बिल लावून गेली. गेल्यानंतर पिक्चर सुरू झाला. त्यावेळेस शोले नावाचा पिक्चर होता, धर्मेंद्र आणि हेमा मालिनी. तुम्ही दोघे म्हणून सांगता, नाहीतर सांगत नाही. मला हेच ऐकायचं होतं, तुम्ही काय काय पाहताय लोकांना समजू द्या. तुमच्या आवडी आता जरी तुम्ही जुने झाले असले ते आवडी नव्याच आहेत, पण त्यावेळेस सांगतो. आणि मग ते पिक्चर सुरू झाला, हा पाचव्या सहाव्या लाईनीमध्ये बसलेला, ती पडद्यावरती हेमा मालिनी आल्या की तिच्याकडे पाहायचं आणि बायकोकडे, तिच्याकडे पाहायचं आणि बायकोकडे. दोनदा तीनदा झाल्यानंतर मागच्या माणसानं पाहुण्या नीट बस, असं काय करतो? तिला बरं वाटलं नाही, आपल्या नवऱ्याचा अपमान होणं मला बरं वाटत नाही. परत थोडा वेळ झाला, ती पडदा आला की तसंच कार्यक्रम सुरू झाला. परत तसं झाला. घरी गेल्यानंतर त्याने विचारलं, काय कसं काय फिल्म होती? बायकोला विचारलं. तेव्हा म्हणजे पिक्चर चांगला होता, पण तुम्ही असं काही येड्यासारखं करत होता, मला काय पाणी नाही घाललं, म्हणून बारा वर्ष झाले, दोन मुलं झाले, तर तरी सुद्धा सारखं तुम्ही माझ्याकडे पाहत होता. तेव्हा नाही, पण ती नटी खूप सुंदर होती. आपण होती पण असं काय करत होता? पण जर तू तशी असती तर किती मजा आली असती. पण ती बी हुशार होती, कमी शिकलेली पण हुशार होती. ती सुद्धा काय म्हणली माहिती आहे, मी जर तशी असती तर तुझ्याकडे आलीच असती. हा लोक रात्रीच्या वेळेस दरवाजा उघडा ठेवतात, आम्ही जागे बरं का, लक्ष घ्या, आमची नोंद घ्या. आणि आता तरुण पिढी तर विचारच नको, सांगायलाच नको. या सगळ्या गोष्टी जर लोकशाही चांगली आहे, चौथा खांब हा जर पत्रकार असेल तर त्या पत्रकाराने समाज सुधारण्याचा, आम्हाला सुधारण्याचा तुम्ही करताच आहे. आम्हाला ठोकण्याच्या बाबतीत कुणीच कधी कमी करत नाही. सगळ्यात सोपा माणूस कोण असेल, राजकारणी माणूस सोपा आहे ठोकायला, पण तुम्ही माहिती असतो हे मार देतात तर एकदाच देते, बाकीचं काम आपणच करतो असतो, त्याला माहिती असतो. त्यामुळे तो मारही घेत असतो. आपण भावे साहेब उत्कृष्ट प्रकारचं काम करता. अनेक वर्षापासून मी सत्याहत्तर अठ्याहत्तर सालापासून मी आपल्याला पाहतोय, अत्यंत चांगल्या प्रकारचं काम. आणि दुसरं महत्वाचं आहे की देशमुख साहेबांच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळतोय, आपली दृष्टी चांगली मला माहिती आहे.
हे आपण देशमुख साहेब ज्यावेळेस पदावर नसताना त्यांच्यासाठी म्हणजे मित्राची जाणीव कधी होती, पदावर तर सगळीच असतात, पण ज्यावेळेस अडचणीचा काळ होता त्यावेळेस मी भावे साहेब आपल्याला पाहिलेला की आपण देशमुख साहेबांच्या विषयी आणि त्याच्या कामाच्या विषयी सतत काळजी करत होता. एक चांगला तरुण माणूस आहे, बाजूला नेणं बरोबर नाही, सत्तेमध्ये असला पाहिजे याची काळजी करणारे सुद्धा आपण होता. म्हणून आज योग्य माणसाचा हस्ते आपल्याला हा पुरस्कार मिळालेला आहे. म्हणून मी आपल्या या पुरस्कार दिला, पत्रकार संघाने हा पुरस्कार दिलेला आहे, त्यांनी सुद्धा चांगलं काम केलेलं आहे, गाव दत्तक घेतलेलं आहे, आधी केले म्हणून सांगितले किंवा प्रत्यक्षात कर्तव्याने तुम्ही करून दाखवलेला आहे. आपला आदर्श आपण निवडायचा असतो, स्वतः आदर्श झाल्याशिवाय दुसऱ्यावरती बोलण्याचा अधिकार नाही. आपण दुसऱ्याकडे एक बोट दाखवला तर उरलेली चार बोट आपल्याकडे असतात. म्हणून पत्रकारांनी किंवा आम्ही सुद्धा दुसऱ्याचे दोष काढण्यापेक्षा स्वतःचे दोष सुधारण्याची आवश्यकता आहे आणि ते तुम्ही सुधारून दाखवलेले आहे. म्हणून बीड मतदारसंघाचा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा कार्यक्रम भारत भूषणनी बोलता बोलता खूप चांगलं सांगितलेलं आहे, माझ्या लक्षात आलेलं आहे या माणसाला कमी पैसे दिले तरी जास्त काम करतो हे लक्षात आलेलं आहे. त्यामुळे पालकमंत्र्याला लक्षात आलं पाहिजे, पण कशा प्रकारे ते चांगलं काम करतील. शेजारी आमच्या ताई बसलेल्या, तर या सगळ्यांना खरं बीडचा माझा काही तसा राजकीय संबंध नाही, पण आता बीडला पाठवलेलंच आहे, आपल्याकडे आलेलंच आहे, तर थोडं थोडं काम करूया. रेल्वेचा प्रश्न असेल, आता बरेच प्रश्न आहेत, म्हणजे जरी करायचे नसले तरी हो म्हणावं लागतात. तसं मी काय म्हणणार ना, जेवढं करायचं तेवढं करत राहू आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा. परत एकदा भावे साहेबांचं मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय.
काही वेळा बोलायला फार अवघड असतं आणि अशा सत्काराच्या वेळी तर फारच अवघड असतं. वसंत मुंडे म्हणाले की एका जाणकाराने माझं नाव सुचवलं. एक बोट समुद्रातून जात होती, त्यातून एक लहान मूल समुद्रात पडलं. वसंत मुंडे सारखा तरुण बोटीत होता, त्याने धाडकन समुद्रात उडी मारली आणि त्या लहान मुलाला काढलं. मोठी बोट होती, तर कुंड्या वगैरे होत्या, त्यातली फुलं काढली. एवढी धाडकन उडी मारून मुलाला काढलं म्हणून वसंतला दिली फुलं. सगळे म्हणाले एवढं मोठं काम केलंस, दोन शब्द तू बोल. तो म्हणाला मी उडी मारली खरं, मुलाला काढलं खरं, मला ढकललं कोणी? तसं हे जाणकार व्यक्ती कोण की ज्यांनी माझं नाव सुचवलंय? तर मी काही दिग्गज वृत्तपत्राचा संपादक नाही आणि माजी संपादक आहे तसा लोकमतचा. माजीला तसे फार चांगले दिवस नसतात, विलासरावांचा अपवाद सोडून, तरी आपण या ठिकाणी मला बोलवलंय. आणि विलासरावजी तोंडावर सांगण्यापुरतं नाही, तुमच्या हस्ते पुरस्कार मिळाला ना याचा खूप मोठा मनापासून आनंद आहे.
आणि आपण दोनदा दिला, आज तिसऱ्यांदा दिला. जी गोष्ट दोनदा एक माणूस करतो ती तिसऱ्यांदा करणारच आहे. लिहून ठेवा, दहा महिने लागतील. त्याचा मनस्वी आनंद आहे की आपल्या हस्ते हा पुरस्कार मिळाला. गोपीनाथरावजी बाजूला असताना तो मिळाला. आता सुशील कुमार आणि विलासरावना दो हंसों का जोडा म्हणतात, तो आमचा काँग्रेसमधला दो हंसों का जोडा आहे, पण भाजप आणि काँग्रेसचा दो हंसों का जोडा हाच आहे खरा म्हणजे. तर विमानात येताना मी मुंडे साहेब मला घेऊन आले पुरस्काराला, ते हेलिकॉप्टरने मुंबईला आले, येताना मला घेऊन आले आणि सुखरूप परत घेऊन जाईन असं त्याने आश्वासन पण दिले. येताना विलासराव स्तुती विमानात चालू होती की विलासराव कसे आहेत, विलासरावचं नेतृत्व कसं आहे, आणि मनापासून मोकळेपणाने, काही मनात राखून ठेवून बोलत नव्हते, अगदी मनापासून बोलत होते. बरं वाटलं ऐकायला. आणि म्हणून विलासराव आपल्या हस्ते हा पुरस्कार मिळाला. मला आज माझ्या वडिलांची खूप आठवण येते. सात सप्टेंबर एकोणसाठ साली मी मुंबईला यायला जेव्हा निघालो मराठामध्ये, तेव्हा वडिलांजवळ पाच रुपये होते. वडिलांनी मला पाच रुपये दिले आणि म्हणाले, तू मुंबईत निघालास, तुला पत्रव्यवसाय आणि एकूण काम करताना चांगुलपणा मिळवता आला नाही तरी चालेल, पण ह्या व्यवसायाला वाईटपणा येणार नाही इतकी काळजी जरी घेतलीस तरी खूप काही केलं असं होईल, अशी भूमिका असेल म्हणून मला हा पुरस्कार दिला गेला असलं पाहिजे. येणाऱ्या पाहुण्याबद्दल चांगलं बोललंच जातं, तसं वसंत मुंडे सगळे भरभरून माझ्याबद्दल बोलले, पण एक पत्रकार दुसऱ्या पत्रकाराबद्दल चांगलं बोलतो काय कमी गोष्ट आहे? होय, खूप मोठी गोष्ट आहे आमच्याकडे. दहा टक्के सुद्धा झाला नाही आहे. हा आजच्या आमच्या पत्रकारितेतला सगळ्यात मोठा दोष आहे. आणि म्हणून आम्हा पत्रकारांनीच आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आम्ही काय देतोय, काय हवंय. दहशतवादी हल्ले होतील, आज इथे झाला उद्या तिथे होईल, पण आमचं काम दहशतवादासारखं तर चाललं नाही ना. हे आमच्या हातात जे दांडे आम्ही लोकांच्या हातात देतोय, हे दहशतवादी दांडे तर बनत नाहीत ना. आमच्या ब्रेकिंग न्यूजने आम्ही काय सांगतोय समाजाला, ह्या सगळ्याचा पुनर्विचार करण्याची वेळ फार मोठ्या प्रमाणात आली असं मला स्वतःला वाटतं. योगदान काय? What is your contribution to build a nation?
व्यासपीठावरचं कोणीही उत्तर देऊ शकला नाही आणि आजही त्याचं उत्तर नेमकं नाही. केला त्याच्या आई वडिलांचा सत्कार करताना त्याच्या आईला जेव्हा ते मानपत्र दिलं तेव्हा ती आई त्याच्या म्हणाली की मला एकच मुलगा का होता देशाकरता द्यायला. हे त्या मातेच्या तोंडून शब्द बाहेर आले. तर या गोष्टी समाजाला जर आपण सांगितल्या, एक आज जे विकृत वातावरण तयार करण्याचा जो प्रयत्न होतोय पत्रकारांबद्दल घेराव मंत्रालयाला आज कल्पना तरी करून दाखवा, कवडी आंदोलन होते. तर आपल्याच हस्ते मुंबईला रवींद्र नाट्य मंदिरला आपण आजच प्रकाशन करीत होता. आज बरोबर एक वर्ष झालं त्या गोष्टीला. चार आवृत्त्या निघाल्या, चोवीस हजार पुस्तकं संपली. महाराष्ट्रातल्या लोकांनी उदंडपणे त्या पुस्तकाचा स्वीकार केला. त्यात मी यशवंतराव सांगू शकलो, दादा सांगू शकलो, शंकरराव सांगू शकलो, विलासराव आपल्याला मी सांगू शकलो. ही माणसं पाहायला मिळाली, यांच्याशी बोलायला मिळालं. यशवंतरावांच्या बरोबर गाडी.
पत्रकार मधुकर भावे साहेब, उपस्थित बंधू आणि भगिनी, गेले तीन वर्ष मी आणि विलासराव सातत्याने स. मो. गर्गे पुरस्कार ज्यांना प्राप्त झाला आहे त्यांना प्रदान करण्यासाठी येतो. यावर्षीचा पुरस्कार मधुकर भावे यांना मिळाल्याबद्दल मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. भावे साहेबांना थोडा वेळ कमी मिळाला, कारण त्यांनी त्यांचा वेळ मला आणि विलासरावांना दिला. विलासराव घड्याळाकडे बघतायत, मी जास्त वेळ बोलणार नाही कारण तुमचं अधिवेशन आहे मला माहिती आहे. भावे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि भावेच्या लेखणीतून नेहमीच महाराष्ट्राचं समाजकारण, राजकारण, विविध विषयावर निपक्ष प्रखरपणाने त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत. आणि यशवंतराव ते विलासराव हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. ते पुस्तक महाराष्ट्राच्या लोकांच्या पसंतीला उतरलेलं आहे. पण विलासराव नंतर काय आहे, त्यांना भावेना लिहायला सांगितलं तर त्यांची अडचण होईल आणि त्यामुळे ते पुन्हा विलासरावला परत या म्हणतात, कारण त्यांना मागे पुन्हा प्रॉब्लेम होतोय. विलासरावजी भावे साहेबांचे मित्र आहेत, माझे मित्र आहेत, म्हणजे आम्हा दोघांचे कॉमन फ्रेंड आहेत विलासराव. आज तर माझी एवढी पंचायत झाली की एका बाजूला राष्ट्रवादी, दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि मध्ये मी, आणि इकडून भावे साहेब.
तर भावेंचा हा पुरस्कार त्यांना कुणीतरी समुद्रात ढकलले म्हणून नाही, त्यांच्या योग्यता म्हणून त्यांना हा मिळालेला पुरस्कार आहे. मी विलासराव त्यांचे मित्र असलो तरी आम्ही दोघं सारखं बोलत होतो, हे कधी आमच्याकडे होते, परंतु आज ते आमचे पाहुणे. आणि बीड जिल्हा जसा मराठा संतांची भूमी आहे, तर बीड जिल्ह्याला देणे माहीत आहे. आज बीड जिल्ह्याच्या या पत्रकार संघाचे मला अभिनंदन करायचे की कुठेही एवढं एक संघ नाही, चार चार पत्रकार संघ आहे. बीड जिल्ह्याचे पत्रकार सगळ्या पक्षाने एका व्यासपीठावर आणू शकतात आणि गुण्यागोविंदाने पत्रकार संघ चालवू शकतात, याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. ह्या सगळ्यांना एकत्र आणणं काही सोपं नाही आहे आणि सहजही नाही आहे. आणि मी विलासराव पाहत होतो की एक्कावन्न जणांचा सत्कार केला, म्हणजे कुणी शिल्लक केलं नाही त्यांनी, सगळ्यांना आनंद आनंद सगळ्यांना बरोबर घेतलं. आज भावेंना हा पुरस्कार त्यांच्या नावाने मिळाला. त्यांचा आणि माझा विलासरावचा परिचय होता, कारण मी आणि विलासराव दोघं एकाच काळात कॉलेजमध्ये शिकलो, एकाच लॉ कॉलेजचे आम्ही विद्यार्थी आहोत, एकाच क्लासेसचे सुद्धा विद्यार्थी आहोत. आणि त्यावेळी मराठवाडा मित्र मंडळ नावाचं त्या ठिकाणी जे वसतिगृह आहे त्याचं आता महाविद्यालय झालं, त्या संस्थेचे अध्यक्ष आता विलासरावजीच आहे. त्यावेळी मराठवाड्याच्या विद्यार्थ्यांना पुण्यात शिक्षणासाठी वसतिगृह नव्हतं आणि हे गर्गे साहित्यिक असताना सुद्धा मराठवाड्यात आलेल्या सर्व मुलांना कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला का नाही, राहायला मिळाला का नाही, आणि त्यांनी एक मोठी संस्था निर्माण केली. लोकमतमध्ये काम केलं, एकमतमध्ये काम केलं आणि आता विलासरावांनी त्यांना एक संधी महाराष्ट्राच्या आज मोठी संधी दिलेली आहे. पण ते जर आमदार झाले असते तर मला जास्त आवडलं असतं विलासराव, परंतु त्याच्याबद्दलच मी त्यांना म्हणालो की सगळेच पक्षी जातीवादी झाले. ह्या कशाच्या रेफरन्समध्ये बोलले त्यांनी टाळलं. भावे जर पाटील वगैरे असते तर त्यांना तेवढंच मिळालं असतं. त्यामुळे खरं बोलायला भावे साहेब मी घाबरत नाही. आणि त्यामुळे मी सांगितलं की या मी सांगितलं I stand for it, I don't deny that. मी सांगितलं की कुठल्याही राजकीय पक्षाला आता तिकीट देताना जातीपातीचा विचार करावा लागतोय, कारण उत्तर प्रदेशमध्ये मायावतीचा उदय झाल्यानंतर आता राजकीय पक्ष किंवा पक्षाचा उमेदवार आहे म्हणून निवडून आणू शकतील असं चित्र राहिलेलं नाही. भावेंनी ज्या यशवंतराव चव्हाणांच्या काळात काम केलं तेव्हा पक्ष कार्यकर्त्यांचा होता.
निष्ठांचा होता. आणि आता लोक कधी आपल्या निष्ठा बदलतील हे सांगता येत नाही. या पक्षात काही जण तर सगळ्याच पक्षात अर्ज करून ठेवतात. अशी भूमिका घेतल्याशिवाय सगळे पक्ष काही सुधारणार नाही. आज काही तो माझा विषय नाही, परंतु मला इथं समजलं नाही की गर्गेंच्या पुरस्काराचा कार्यक्रम आहे का लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार आहे. पहिल्यांदा तर आपल्या नगराध्यक्षांनी राष्ट्रवादीचं घोंगडं विलासरावच्या अंगावर टाकलं. ते म्हणजे तुम्हीच या, आम्ही नाही लढत. ते म्हणाले की नाही हो, की एक मैत्रीपूर्ण लढत होते. तर खरंच आपण लढलो तर विलासराव जगात गाजलेली निवडणूक. मैत्रीपूर्ण लढत होऊ द्या म्हणजे आता आम्ही लढत नाही, काँग्रेसने लढावं. परंतु बबनराव फार सावध आहे. बबनरावने सांगितलं दोघांनी लोकसभा दोन मित्रांची जोडी तिथे जायला पाहिजे, म्हणजे आमची जागा आम्ही देणार नाही याचा खुलासा केला त्यांनी. मी आहे ना, त्यामुळे तुम्हाला कशाला बोलवत आहे. तेव्हा नवं सिनेमाचं नाव सांगितलं तुम्हाला का, ते काय रब की जोडी काय हा क्या हा ते बघा ताई सांगतात. मराठवाड्याच्या मातीवर आमचं प्रेम आहे, आमचं आमच्या जिल्ह्यावर प्रेम आहे आणि विलासरावजीचं बीड जिल्ह्यावर विलक्षण प्रेम आहे. या बीड जिल्ह्याच्या रेल्वे मार्गासाठी त्यांनी पन्नास टक्के रक्कम द्यायचं कबूल केलेलं आहे. त्यांचं आश्वासन त्यांना पाळता आलं नाही. आता मध्येच काहीतरी झालं, ते आम्ही नाही केलं, परंतु ते मुख्यमंत्री झाले तर त्यांनी करावं, नाही तर मी झालो तर ते पूर्ण त्यांचं आश्वासन पूर्ण केल्याशिवाय आपण नाही. का लातूरची ब्रॉडगेज झाली, बारामतीची ब्रॉडगेज झाली, आमचीच राहिली बाबासाहेब. तुम्ही तर उपेक्षिताचे दुर्लक्षिताची बाजू घेणारे आहात, तेव्हा आमची बाजू जरा मांडायला लागतो. तर ही रेल्वे होणे आवश्यक आहे आणि त्याच्याशिवाय बीड जिल्ह्याचा विकास होऊ शकणार नाही, ही परिस्थिती आहे. तिने सुद्धा मी आश्वासन देतो की आम्ही दोघं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू आणि त्यामुळं त्यांनी केलं ते चांगलं केलं. आपल्या भावी काळामध्ये मला एवढंच सांगायचं आहे, आता दोन तीन जिल्हे मराठवाड्याचे मागासलेले, त्याचा विकास करण्याचा विलासरावांनी प्रयत्न केला आणि सरकारला एक मी सांगितलं व्यक्तीच्या जीवनावर आर आर पाटलांनी राजीनामा दिला नसता तर कदाचित विलासराव द्यावा लागला नसता. ह्याच्यावर काहीतरी तुम्ही लिहा भावेसाहेब.
या कारणाने, ह्या गुणांच्या कारणाने माणसाच्या आयुष्यात संधी येतात नाही येतात. आणि काळजी करायची का नाही, भावेंचे स्वप्न साकार होईल. सत्तर वर्षाचं आयुष्य आहे. परंतु आज राजकारणात पंच्याऐंशी वर्षापर्यंत त्यामुळं आणि बाबांना तुम्हाला तुमच्याबद्दल पुढे बोलू का नको नको.
ज्येष्ठ पत्रकार
जा ना वाकून वाकून जा लक्ष.
आणि महाराष्ट्र राज्याच्या मी सर्वप्रथम कैलासवासी स. मा. गर्गे यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आणि त्यांच्या नावाने दिल्या जाणाऱ्या पुरस्काराच्यासाठी यावर्षी मधुकर भावे यांची आपण निवड केली, त्याबद्दल निवड समितीला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. योग्य व्यक्तीची योग्य पुरस्कारासाठी निवड झाली की त्याचा एक वेगळा आनंद असतो. या सर्व विभागाचा शास्त्रशुद्ध अभ्यास त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये केलेला आहे. ते आपल्या मराठवाड्यामध्ये एकमतच्या संबंधामध्ये मराठवाड्यामध्ये त्यांनी वास्तव्य केलं. लोकमतचे संपादक म्हणून त्यांनी विदर्भामध्ये, नागपूरमध्ये उत्तम काम केलं. कोकणाचे ते स्वतः आहेतच. आणि पश्चिम महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भामध्ये अतिशय उत्तम जाण ही मराठा या दैनिकामध्ये त्यांनी जी आपली पत्रकारितेची सुरुवात केली आचार्य अत्रे यांच्या नेतृत्वाखाली, तो जो एक विचाराचा जो मजबूत पाया त्या काळामध्ये घातला गेला, त्यामधून मार्गदर्शन करण्याचं काम भावे आम्ही करू शकत नाही. आम्ही पत्रकारांना मार्गदर्शन करण्याच्या भानगडीत कधी पडत नाही, कारण आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने चालतो. आपण त्या क्षेत्रातल्या आहात, त्यामुळे तो अधिकार आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि आपली अनेक मी भाषणं अशा समारंभामध्ये ऐकलेली आहेत. एक तळमळ आहे आपल्या मनात. समाजामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडतात, त्या समाजापुढे आल्या पाहिजेत. चुकीच्या गोष्टी घडत असतील तर ती लेखणी कठोरपणाने त्याच्या विरोधामध्ये चालली पाहिजे. परंतु चित्र आज असं दिसतंय की सगळं पाहिल्याच्या नंतर काही चांगलं घडतच नाही.
अशीच लोकांच्या समोर ती परिस्थिती निर्माण होते, ती घडू नये हा संदेश त्यांनी या निमित्तानं आपल्या सर्वांना दिलेला आहे. मला बोलवलं, आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. स. मा. गर्गेजींचं एक उचित स्मारक बीडमध्ये व्हावं हा बीड पत्रकार संघाने घेतलेला पुढाकार. तंटामुक्त मोहिमेमध्ये या प्रकारचे योगदान देणारा हा बीड जिल्हा पत्रकार संघ आहे, याचा मला खरोखर मनापासून आनंद होतोय. मग इथल्या रेल्वेचा प्रश्न असेल किंवा इथल्या विकासाचे अनेक प्रश्न असतील, मला आनंद आहे की रेल्वेच्या प्रश्नामध्ये इथल्या तरुणांनी घेतलेला पुढाकार, सर्व राजकीय पक्षांनी या कामामध्ये एका विचारानं एकत्रितपणानं येऊन शासनाकडं मांडलेली मागणी, आणि मला आनंद वाटतो की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये या रेल्वे मार्गाचा पन्नास टक्के खर्च उचलण्याचा एक ऐतिहासिक निर्णय या मराठवाड्याच्या आणि बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही घेऊ शकलो, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि म्हणून आता हे पुढचं काम गतीनं व्हावं यासाठी आता गोपीनाथराव मुंडे दिल्लीला चाललेले आहेत. पैसे आम्ही देऊ, परंतु रेल्वे खात्याने या कामामध्ये पुढाकार घेणं हे काम आता त्यांना करायचं. आणि त्यांनी आता आपली राजकीय दिशा स्पष्ट केलेली आहे. आणि ते सतत सतत तिथं सांगत होते की आमची मैत्री कशी उत्तम आहे, कशी चांगली आहे, आम्ही कसे चांगले मित्र आहोत. मला थोडा शंका आली की काय चाललंय आज अचानकपणाने या मैत्रीला एकदम जसं काय एकदम जशी दुधाला जशी उभार यावी तसं काय एकदम अचानक घडलेलं आहे. माझ्या हे लक्षात आलं की भाषणाची भारत भूषणनी जी सुरुवात केली तिथून आमच्या भाषणाची दिशा बिघडली. आणि भारत भूषणनी विचार केला तो केवळ वैयक्तिक नव्हे, या जिल्ह्याचा काही विकास होईल, काही आणखी नव्या योजना येतील. आणि अपेक्षा कोणाकडनं करतो आपण? ज्यांनी काही केलं. ते म्हणाले की लातूरचा विकास झाला, त्याने तिकडे नांदेडचा केला, पण गोपीनाथराव विसरले की पाच वर्षे तेही राज्याचे उपमुख्यमंत्री होते. असं कसं विसरता येईल? त्याही काळामध्ये निम्मे पैसे देता आले असते की नाही? नाही सांगा ना.
म्हणून भारत भूषण असं वाटलं. याचा अर्थ मी निर्णय घेतला असं नाही. ते म्हणाले मैत्रीपूर्ण लढत वगैरे व्हायला पाहिजे. आणि माझं धोरण मी स्पष्ट केलेलं आहे की आमच्या नेत्या सोनिया गांधी सांगतील तिथून. अजून आमची चर्चा व्हायची आहे. भावे म्हणाले की भावी, त्याच्यात काही फारसा अर्थ नाहीये, कारण त्यांचं नाव भावे म्हणून भावी, एवढा त्याचा अर्थ आहे शाब्दिक. मित्र आहे, आमच्यावर त्यांचं प्रेम आहे. आणि राजकारणामध्ये शेवटी एकदा नाही दोनदा नैतिक जबाबदारी घेऊन आम्हाला सोडावं लागलं. परंतु आता गोपीनाथराव मुंडेंना प्रत्येक कामामध्ये काहीतरी दिसतं, हे त्यांचं काम आहे. त्यांची जी भूमिका असणं साहजिक आहे. ते म्हणाले की आम्ही एका क्लासमध्ये होतो पुण्यामध्ये शिकायला असताना, बरोबर आहे, लॉ कॉलेजचे आमचे क्लास एकच होते, परंतु राजकीय क्लासेस वेगळे होते. त्यांचा राजकारणाचा क्लास वेगळा, माझा राजकारणाचा क्लास वेगळा. आम्ही दोन वेगळ्या क्लासमध्ये जरी शिकलो, आम्ही राजकीय जीवन जे आम्ही आज या क्षेत्रापर्यंत इथपर्यंत पोहोचलो, परंतु मैत्रीमध्ये कधी आम्ही आड पडदा येऊ दिला नाही. वैयक्तिक संबंध राजकारणामध्ये त्यांनी आमच्यावर कठोर प्रहार केले, त्यांनी काही संधी सोडली नाही, आणि आम्हाला जेव्हा संधी मिळाली तेव्हा आम्ही ती पण सोडली नाही. परंतु त्यामधून वैयक्तिक कटुता ही कधी आम्ही येऊ दिली नाही. वैयक्तिक आपले संबंध मित्रत्वाचे असले पाहिजेत. राजकीय विचारसरणी आपली वेगळी, एकमेकावर आरोप प्रत्यारोप आपण करत राहतो, आपल्या पक्षाची भूमिका आपण लोकांपर्यंत मांडत राहतो आणि लोकांना आपल्या बाजूने वळवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. हे धोरणा नाही, ते स्वातंत्र्य आहे, हे आम्ही मान्य करून वैयक्तिक पातळीवर आपण आपली मैत्री कायम ठेवली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्याने स्वीकारली.